नमस्कार, कसे आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपले बाप्पा जाणार आहे गावी आणि आज आपण जाणार आहे गणपती बाप्पाचं विसर्जन करायला. तर चला आजच्या व्हिडिओमार्फत मी पाहणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे गणपती विसर्जन कुठं आहे आणि कसं करणार आहे. काल झाली आपली छान सत्यनारायणची पूजा आणि आता देवाची गणपती बाप्पाची आरतीची तयारी चाललेली आहे. आपल्याला इथं एकदा आरती करायची आहे आणि नंतर गणपती विसर्जन करायला गेल्यानंतर ना आपण एकदा आरती करणार आहेत. तर आपले बाप्पा गणपती बाप्पा आज जाणार आहे गावाला. गणपतीबप्पा morya, पुढच्या वर्षी लवकर या. तर चला, तर गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे आमच्याकडं. टोपी कुठे आहे? मंगलमूर्ती दर्शन मात्रे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. गणपती घ्या, पाणी सांडायला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
तुम्ही धरा, लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया
मूर्ती पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
मोरया
लवकर या.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. या ठिकाणी पाहू शकता आम्ही गणपती विसर्जनासाठी खूप लवकर आलो, परंतु आम्हाला एवढा अंधार झाला, 7 वाजत होते. कारण की ना खूप सारं ट्रॅफिक लागलं रोडने आणि वेळ होत होता, त्यामुळं गर्दीसुद्धा खूप सारी झालेली होती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आपले बाप्पा जाणार आहेत गावी. पाहू शकताय सनसेटची वेळ झालेली होती आणि जसा उशीर होईल तशी गर्दीसुद्धा फार होत होती. पण गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा आभाळ दाटून येतं आणि ज्यावेळेस गणपती बाप्पा जातात त्यावेळा अगदी मन असं दाटून येतं आणि डोळे असे भरून येतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना असंच होतं. मला तर नेहमीच होतं हे दरवर्षी.
अगदी कंठ दाटून येतो आणि लहान मुलं तर रडून दाखवतात, पण मोठ्यांना वयाप्रमाणे रडून नाही दाखवता येत, त्यामुळं मनातूनच खूप वाईट वाटतं. काही का असेना पण मोठ्या माणसांना नाही दाखवता येत रडून आणि अगदी कंठ दाटून तर नक्कीच येतो. परंतु पाहू शकता इकडं आल्यानंतर आम्ही आरती वगैरे झालेली आहे. भरपूर असा आता प्रसाद आणलेला होता, तो प्रसादसुद्धा वाटून झालेला आहे. इकडे पहा सगळे गणपती बाप्पा आता गावी जाणार आहेत, परंतु आतुरता नेहमीच आगमनाची राहील. पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा. परंतु नेहमीच आपल्या मनातून असं आतून एकदम वाटतं की बाप्पा पुढच्या वर्षी तू लवकरच आला पाहिजे बरं का रे म्हणून.
मोरया मोरया लवकर ये.
गणपती विसर्जनासाठी फार अंधार पडलेला तुम्हाला दिसत आहे, परंतु खूप सारा उशीर झाला नव्हता, अगदी 7:30 वाजलेल्या होत्या. परंतु इकडे ह्या तुम्ही पाहू शकता की इकडं बोटी नदी आहे ॲक्च्युली आमच्याकडे ही मुळा मुठा नदी, आणि या नदीमध्ये सगळेजण असे गणपती विसर्जन दरवर्षी करतात. आणि बोट आहे, बोटमध्ये कमीत कमी 3 ते 4 जण गणपती आणि त्यांच्याबरोबर ते एक सोबत नक्कीच पाठवतात आणि गणपती बाप्पाला आपण या ठिकाणी निरोप देतो. तर पाहू शकते आता सगळे असे नंबरप्रमाणे थांबलेले होते, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तर आणि गणपती आणि पाहू शकताय की अगदी सेंटरला जाऊन ते गणपती पाण्यात सोडत होते. नदीला सुद्धा पाणी खूप सारं होतं. तर बाकीचे बाप्पा आणि सगळी मंडळीसुद्धा वेटिंगसाठी थांबलेले आहेत गणपती विसर्जन करण्यासाठी, आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी. आणि अगदी जल्लोषात असा गणपती बाप्पाला आम्ही निरोप दिलेला आहे. आणि अगदी मनापासून गणपती बाप्पा तू लवकर ये पुढच्या वर्षी, अशी आतुरता आहे तुझ्या आगमनाची. चला आता हे सुद्धा गणपती घेऊन इथं थांबलेले आहेत वेटिंगसाठी. तर लवकरच आमचे बाप्पासुद्धा आता निरोप घेतील. तोपर्यंत तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत. तोपर्यंत असंच प्रेम राहू द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच चॅनेल सबस्क्राईब करा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
आणि हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनेलवरती आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे किंवा आपले जे व्ह्युअर्स आहे त्यांचं खूप सारं मनापासून धन्यवाद. आणि आत्तापर्यंत कुणीच अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो, मैत्रिणींनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सपोर्ट करा, कारण की तुमचा एक सबस्क्रायबर किंवा एक व्ह्युअरसुद्धा माझ्यासाठी खूप सारा अनमोलाचा आहे. तर चला, सर्वांचे तर मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलवरती तुमचं ऑलवेज welcome असेलच असेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बोला गणपतीबप्पा मोरया.